नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात राज्यभरात वाहन चालकातून संताप व्यक्त केला जात आहे. हा नवीन हिट अँड रन कायदा काळा कायदा आहे. हा कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी वाहतूकदारांनी लावून धरत जोवर हा निर्णय मार्गी लागत नाही तोवर दररोज एक तास पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा बस स्टँडवरील मुख्य चौफुली येथे रास्ता रोको करण्याचा निर्णय येथील योद्धा वाहन चालक मालक संघटनेतर्फे घेण्यात आला असून आज दिनांक 10 जानेवारी बुधवार रोजी सकाळी 11 ते 12 वाजेदरम्यान एक तास येथे संघटनेतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण झाला होता. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा हे मुख्य रहदारीचे परिसरातील जवळचे 35 ते 40 खेड्यातील दळणवळणासाठीची बाजारपेठेचे मध्यवर्ती ठिकाण आहे. तसेच येथून पाचोरा भडगाव जाण्यासाठीचा मुख्य रहदारीचा रस्त्यावर आज एक तास JCB वाहनाने आडवे लावत बंद ठेवण्यात आला होता. असे दररोज झाल्यास येथील वापरकर्त्या प्रवाशांची गैरसोय होणार असल्याने तात्काळ हा जाचक कायदा रद्द करावा असे संघटनेचे जळगाव जिल्हाध्यक्ष यांनी सांगितले. असे न झाल्यास दररोज एक तास हा रस्ता बंद करण्यात येऊन अजून आंदोलन तीव्र प्रमाणात छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
हा जो रस्ता, गाड्या अडवून तुम्ही रस्ता बंद करताय, तर नेमकं काय कारण आहे?
आम्ही योद्धा वाहन चालक मालक संघटना जिल्हा अध्यक्ष विलास भामरे बोलतोय. आम्ही आज सर्व रस्त्यावर उतरलो आहेत. आम्ही सर्व ड्रायव्हर आहेत. आमच्या पण गाड्या आहेत आणि आम्ही ड्रायव्हर पण आहेत. ड्रायव्हरांसाठी जो केंद्र सरकारने जो आता नियम काढलेला आहे की 7 वर्षाची सजा किंवा 7 लाख रुपये दंड, ड्रायव्हरांनी जागेवर थांबायचं, जागेवरून जायचं नाही बुवा. तर असा कोणता ड्रायव्हर आहे की बुवा तो जागेवर थांबणार आहे असं? कारण की पब्लिक अशी असते, जागेवर समोरच्याला बेदम मारहाण करते. जर ड्रायव्हर तिथं राहिला तर त्याला मारून टाकतील लोक. तर त्यासाठी आणि जे केंद्र सरकारने जो नियम काढलेला आहे की बा 7 वर्षाची सजा, आज ड्रायव्हर जर 7 वर्ष गेला तर त्याच्या घरच्यांचं काय होणार आहे? एखादा ड्रायव्हर जर मेला तर त्याच्या घरी काय कंडिशन असते हे ड्रायव्हर लोकच सांगू शकतील. मालक लोकांना किंवा केंद्र सरकारला हे लक्षात येत नाही. आम्ही त्यामुळे त्यांचा जाहीर निषेध करतो. केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. आज पहिला दिवस आहे 9 तारखेचा, 10 तारखेचा. आजपासून रोज एक तास आम्ही देणार आहेत किंवा केंद्र सरकारने याच्यावर आमचा विचार करावा बुवा असं म्हणून.
कानून बंद.
बंद करो, बंद करो.
काला कानून बंद.
बंद करो, बंद करो.